कोल्हापूर शहरातील अनेक उद्यानं कडक उन्हापासून नागरिकांना सावली, मोकळा श्वास आणि सहवास देतात. मात्र या उद्यानांची म्हणावी तशी निगा प्रशासनाकडून ठेवली जात नाही. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील महावीर उद्यान असे असुविधांच्या विळख्यात सापडले. या उद्यानात रोज शेकडो लोक येत असतात. सकाळचा व्यायाम करण्यासह फिरावयास येणाऱ्या ज्येष्ठ नागरिक व महिलांची संख्या अधिक आहे. परंतु या नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा देणं आवश्यक आहे. महावीर गार्डनमधील समस्या सोडवून आवश्यक असणाऱ्या सुविधा देण्यासाठी सुशोभी सुशोभीकरण विकास आराखडा तयार करा, असा सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी महा महानगरपालिका प्रशासनास दिल्या. आज सकाळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिका अधिकाऱ्यांसमवेत मॉर्निंग वॉक करत फिरावयास येणाऱ्या नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी बोलताना आमदार राजेश क्षीरसागर म्हणाले, महावीर उद्यान शहराच्या मध्यवर्ती असल्यानं या ठिकाणी सकाळी व संध्याकाळी फिरायला, व्यायामास, विरंगुळ्यासाठी येणाऱ्या नागरिकांची संख्या हजारांच्या घरात आहे. उद्यानाजवळ जिल्हाधिकारी कार्यालय, उद्योग भवन तसेच जिल्हा परिषदेचे कार्यालय असल्यानं जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून असंख्य लोक इथे येतात. त्यांच्यासाठी महावीर उद्यान ही हक्काची जागा आहे. तसेच संध्याकाळी लहान मुलांसाठी इथं किड झोन तयार होतो. कॉलेजवयीन तरुण ते ज्येष्ठ नागरिकांसाठी जिव्हाळ्याचं ठिकाण असलेल्या महावीर उद्यानातील समस्यांकडे प्रशासनानं जाणीवपूर्वक लक्ष देण्याची गरज आहे. याकरता महावीर गार्डन सुशोभीकरण विकास आराखडा तयार करा, अशा सूचना आमदार क्षीरसागर यांनी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना दिल्या. तसेच या गार्डनमधील असलेल्या बाकी समस्या तात्काळ सोडवाव्यात, तसेच महिलांसाठी ओपन जिमची मागणी असलेली मागणी पूर्ण करावी, नैसर्गिक ट्रॅक तयार करावेत, या गार्डनमध्ये झाडे लावावीत, अशा सूचना आमदार राजेश क्षीरसागर यांनी आयुक्तांना दिल्या.